जय महाराष्ट्र मित्रांनो. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. नवीन नोंदणी म्हणजेच नवीन रजिस्ट्रेशन आणि नूतनीकरण म्हणजेच रिन्युअल आता तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकणार आहात. पहिल्यासारखी जी प्रोसेस आहे ती करण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत, तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, परंतु यामध्ये छोटासा एक बदल जो आहे तो करण्यात आलेला आहे. आता ही आनंदाची बातमी काय आहे आणि याच्यामध्ये पण छोटासा बदल काही करण्यात आलेला आहे तो काय आहे, हे महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ऑफिशियल वेबसाईटवरती आपल्याला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर इथे जे काही आहे ते नोटीस खाली लावण्यात आलेलं आहे. काय आहे नोटीस हे पहा, आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, मंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. 5 फेब्रुवारी म्हणजेच कालपासून तालुका सुविधा केंद्रामध्ये जे काही काम चाललं होतं ते आता बंद करण्यात आलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला आता तिथे जाऊन नोंदणी करायची गरज नाही. पुढे काय सांगितलं आहे ते पहा. बांधकाम कामगार आपले नोंदणी नूतनीकरण असेल, नवीन रजिस्ट्रेशन असेल, रिन्युअल असेल व लाभाची जे काही अर्ज असतील हे आता ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. म्हणजेच आता तुम्ही जे काही ऑनलाईन कामगार नोंदीचे फॉर्म असतील, रिन्युअल असेल किंवा अधिक लाभाचे जे काही फॉर्म असतील आपल्या सोयीच्या जागेवरून तुम्ही भरू शकणार आहात. याचा अर्थ तुम्ही घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने भरा किंवा शेजारी कुठे महा ई सेवा केंद्र असेल, CSC centre असेल, आपले सरकार सेवा केंद्र असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला तालुका स्तरावरती जे काही केंद्र उघडण्यात आले होते तिथे जाऊन फॉर्म भरण्याची काही गरज नाही असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु आता महत्त्वाचा इथे पॉइंट तो काय आहे इथे समजून घ्यायचा आहे. अर्ज भरल्यानंतर पहा, अर्ज भरल्यानंतर कागदपत्रांची जी काही पडताळणी आहे त्यासाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागणार आहे. म्हणजे तुम्ही अर्ज भरला, अर्ज भरल्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागणार आहे, म्हणजे तुमची कागदपत्रांची पडताळणी होणार आहे. आता ती पडताळणी कुठे होईल? जे काही कामगार सुविधा केंद्र तालुक्याचे उघडले आहेत तिथे तुमची कागदपत्रांची पडताळणी होणार आहे. 6 फेब्रुवारी 2025 पासून या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. म्हणजे आजपासून जे काही कागद अपॉइंटमेंटची तारखी आहे. जी काही कागद अपॉइंटमेंटची तारीख आहे, जे कागदपत्र पडताळणी आहे, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आता तिकडे होणार आहे. म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरून फक्त उपयोग नाही, तर तुम्हाला कागदपत्रे पडताळणी करावी लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागणार आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावरती हजर राहावे लागणार आहे. अपॉइंटमेंट घेताना तुम्हाला जे काही कागदपत्र आहेत ती सर्व कागदपत्रे घ्यावी लागतील आणि सुविधा केंद्र जे तुम्ही निवडलेलं असेल अपॉइंटमेंट घेताना त्या सुविधा केंद्रावरती हजर राहावं लागणार आहे. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येणार आहे. जी अपॉइंटमेंटची तारीख असेल, जे केंद्र असेल तिथे जर तुम्ही त्या तारखेला त्या टायमिंगवरती हजर नाही राहिलात तर तुमचा अर्ज हा नामंजूर करण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. हा एक महत्त्वपूर्ण असा जो बदल आहे तो आता या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. तसेच यामध्ये खाली आपण तुम्ही पाहू शकता, महत्त्वपूर्ण अजून एक सांगण्यात आलेलं आहे, लाभाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत एक छोटीशी नोटीस आहे. ती ज्या लोकांनी IWBMS प्रणालीमध्ये कागदपत्राच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची तारीख रद्द करण्यात आलेली आहे. ज्यांनी अगोदर तारखा वगैरे घेतल्या असतील त्यांची तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकणार आहेत. रद्द झालेले जे काही तारीख ऐवजी आता ती पुन्हा तुम्ही नवीन तारीख निवडू शकता. जो ऑप्शन आहे चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेटा या बटनावरती क्लिक करावं आणि तिथे तुम्ही सिस्टीममध्ये तुम्हाला नोंदणीचा क्रमांक विचारला जाईल आणि नोंदणी क्रमांक भरल्यानंतर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक OTP येईल. OTP पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याची पोचपावतीचा क्रमांक आहे तो भरायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकणार आहात. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकणार आहात. तर अशा पद्धतीची जी काही कागदपत्र पडताळणीची जागा आणि तारीख आहे त्या निवडण्याबाबत हे परिपत्रक आहे. तर अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण असा बदल जो आहे तो करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, बांधकाम कामगाराची नोंदणी कशा पद्धतीने करायची यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्या यूट्यूबवरती जावं आणि यूट्यूबवरती सर्च करा तर त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. तो व्हिडिओ बघून तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. तर अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.